नमस्कार सर्वांना. आज आपण आलो आहोत रोहा येथील वाशीमध्ये आणि इथे आपण बघत आहोत अ, मगर सर यांच्या शेतीमध्ये आपण आलो आहोत. त्यांनी भाडेतत्वावर ही केलेली शेती, ज्याच्यामध्ये बिन पाण्याचे वाल पाहू शकते आपण आणि ही घरी लागणारी कोथिंबीर असेल, पालक, मुळा हे असं त्यांचा एक छोटासा प्लॉट बनवलेला आहे त्यांनी की. आणि त्याच्यासोबत एक सगळ्यात मोठा प्रकल्प त्यांनी केलेला आहे. चार एकर शेतीमध्ये दोन प्रकारचे कलिंगड, याच्यामध्ये एक सुप्रत आहे आणि गोल्डन व्हरायटी आहे. आता त्यांचं पहिलं आपण प्लॉट पाहूया आणि त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांनी ह्या याच्यामध्ये नोकरी सांभाळत सांभाळत कशा प्रकारे प्रगती केली आहे आणि ते कोकणवासियांना काय संदेश देऊ शकतात बघूया. त्यांच्या सो त्यांची त्यांचं पाहून बऱ्याच जणांनी अशा प्रकारे वेगवेगळे प्रकारची शेती करण्याचं योजलेलं आहे. तर छानपैकी आपण पाहत आहात छोटंसं घरी खाण्यासाठी आणि आजूबाजूच्या परिसरात विकण्यासाठी एक छोट्या तत्वावर केलेली मुळ्याची भाजी, पालक, माठ, लाल पालक, लाल माठ आणि कोथिंबीर इकडे आपण बघित आहात. त्या काढण्यासाठी तयार झालेली मुळा आहे, त्याच्यानंतर पालक आहे आणि आता तिथे शेजारीच आपण पाहत आहात छोटीशी झेंडूची फुलं लावलेली आहेत आणि ह्यामधलं पाणी वाया जाऊ नये म्हणून त्यांनी केलेली ही कलिंगडाची रोप लागवड आहेत. बघा आता त्यांना फुलं यायला लागलेली आहेत छानपैकी. आणि आता त्यांनी केलेला महत्त्वाचा प्रकल्प, ज्याच्यामध्ये दोन प्रकारच्या कलिंगडाची व्हरायटी आहेत. सुकृत आपण पाहू शकतो इथे छानपैकी फळं लागलेली आहेत बघा आणि लवकरच त्याची आता तोडणी होणार आहे. चार एकर परिसरामध्ये त्यांनी केलेला असा अतिशय मस्तुत्य असा उपक्रम जो कोकणवासीय शेतकऱ्यांना खरोखर प्रेरणादायी आहे. आणि आपण पाहू शकत असाल की त्यांनी पाण्याचं व्यवस्थापन कसं केलेलं आहे बघूया. तत्पूर्वी आपण इथे पाहत आहोत एक साईडला मका लावलेला आहे आणि भेंड्याची ही वेगळी जात ज्याला फांद्या फुटलेल्या आहेत. जनरली भेंडे हे उंच व्हरायटीचे असतात, मात्र हे बुंद्यापासून बाजलं आणि त्यांना फांद्या फुटलेल्या अशी एक भेंड्याची वेगळीच जात आपण पाहत आहोत इथे. सोबतच आहे दुधी भोपळा. बघा इथे हा दुधी भोपळ्याचा वेल आहे आणि अतिशय सुंदर असं पाण्याचं त्यांनी नियोजन केलेलं आहे. आपण इथून पाहत आहात की मध्ये बांधावरून छान असं एक मोठा पाईपलाईन टाकलेला आहे आणि त्याच्या दुतर्फा त्यांनी हे पाईपलाईन टाकून बघा मल्चिंग मल्चिंगद्वारे मल्चिंग आणि ड्रीप सिस्टीममध्ये खूप छान रीतीने असं हे केलेलं आहे. बघा चार एकर आपण संपूर्ण ग्रीन परिसर आपण पाहत आहात. अतिशय स्तुत्य असा उपक्रम त्यांनी केलेला आहे. आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊया त्यांना नोकरी करता करता हे कसं करावं असं वाटलं आणि त्यांची फॅमिली त्यांना खूप सपोर्ट करत आहे. तर मी त्यांनाच प्रश्न विचारेन. तत्पूर्वी आपण एक बघूया काढणीला आलेले हे दोन असे मोठे कलिंगड, मला वाटतं हे दहा बारा दिवसातच त्याची काढणी होईल.
त्याचं किती गेल्या वर्षी त्यांनी मला वाटते अठरा किलोपर्यंत असा हायेस्ट वजनाचा कलिंगड घेतला होता. तर आपण काकडीही बघताय. जाणून घेऊया ह्या मेहनती अशा पती पत्नी कुटुंबाकडून हे आपल्या शेताची माहिती. तर आपण त्यांनाच.
ओके, नमस्कार. मी रवींद्र मगर. अ, अ, माझं गाव ला रोहा, अ, लांडर रोहा. मी नोकरी करता करता पार्ट टाईम म्हणून एक अ, शेती हा अ, व्यवसाय अ, करत आहे. नोकरी करता करता एक अ, थोडं अ, म्हणजे एक अ, आठ एक आठ तास काहीतरी आपल्याला विरंगुळा पाहिजे म्हणून ते करता करता एक जोडधंदा म्हणून शेती करतो. आणि शेतीमध्ये मी दोन प्रकारची केलेली आहे, एक भाजीपाला आणि कलिंगड. कलिंगड हा माझा एक फेवरेट विषय आहे. कलिंगडमध्ये मी एक अ, दोन जातीची कलिंगड केलेली आहे. एक अ, सुप्रीत म्हणून अ, वेगळी व्हरायटी आहे जी एक्सपोर्ट होते आणि दुसरी एक आपल्याकडे चालणारी कोकणातली व्हरायटी म्हणजे गोल्ड गोल्ड ती गोल्डनमध्ये. त्याच्यामध्ये पण मी अ, एक गेल्या दोन वर्षापासून वेगळे प्रयोग करतो आहे. एक रासायनिकमध्ये करतो आहे आणि एक सेंद्रियमध्ये. तर सेंद्रियमध्ये बघतो आहे तर सेंद्रियमध्ये कशी वेलवाढीचा प्रकार आणि जी अ, आपली अ, काशी कशी ठेवतो, वेल कशी जिवंत राहते ती तुम्ही समोर बघताय. आणि त्याच्यामध्ये चव ही अतिशय उत्कृष्ट असते जी सेंद्रियला येते ती रासायनिकपेक्षा थोडी तिला वेगळी आहे आणि त्याची व्हराय खाण्याची आणि गोडीची पद्धत आणि टिकवण्याची पद्धत चांगली आहे. तर मी असंच अ, संदेश देईल की काम करता करता लोकांनी थोडा जर आपली शेतीकडे केला तर आपली ओसाड राहणारी शेती पण चांगली येऊ शकते आणि त्याच्यामधनं आपल्याला चांगलं उत्पादन भेटू शकतो आणि आपलं अ, थोडं आर्थिक सहाय्य पण होईल त्याच्यातून.
तर खूप छान वाटलं मगर सर आपणास भेटून. एक प्रेरणादायी असा स्तुत्य उपक्रम केला ज्याच्यामधून नोकरी सांभाळत सांभाळत आपण पर्यावरण रक्षण आणि परिसर स्वच्छता ठेवताय. शिवाय आपल्याला घरी घरी लागणारी भाजी तसेच छानपैकी ही गोल्डन आणि सुप्रीत जात आणि यासोबत सेंद्रिय खता वापर केलेले हे तुमचा छान प्रयोग. आपणास या उपक्रमासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.